संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती खालापूरमध्ये उत्साहात साजरी. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती खालापूरमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने दिवसभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नगराध्यक्षा रोशना मोडवे यांच्या हस्ते रोहिदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आल्यानंतर हबप संदीप महाराज यादव यांनी आपल्या प्रवचनातून रोहिदास महाराजांची महती सांगत सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती देशभर उत्साहात साजरी होत असताना खालापूरमध्ये जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. खालापूर तालुका चर्मकार संघटनेचे अध्यक्ष बाबू पोटे यांनी यावेळी उपस्थित राहून जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. संघटनेचे कार्याध्यक्ष अनिल खालापूरकर, पंचायत समितीचे माजी उपसभापती उमेश गावण यांनीही या प्रसंगी आपल्या भावना व्यक्त केल्या.
झाले की आपण अ, जो एक खालापूरमध्ये सभागृहाचा विषय अ, ऐकतोय आपण, जागा ताब्यात भेटली पण त्याला काय पूर्णत्वास ते जात नाहीये. तर तर मोडवेताईंनी त्याच्यावर थोडंसं जास्त लक्ष देऊन आणि ते सभागृह ह्या काम सुरू पण झालं. हां, अच्छा, व्हेरी गुड. अच्छा, तर पुढच्या वर्षी असं आपण हां पंधरा दिवसात काम चालू होईल आणि पुढचा का जयंतीचा कार्यक्रम त्या सभागृहामध्ये होईल, जोरदार कार्यक्रम अशी आपण अपेक्षा ठेवूया.
आपल्या समाजासाठी काहीतरी करावं या उद्देशातून आणि आपल्या समाजामधील असलेले थोर संत पुरुष, त्याचप्रमाणे सर्व व्यक्ती यांचं कुठंतरी स्मरण व्हावं आणि आपल्या सामाजिक कार्यामध्ये, आपल्या संसारामध्ये आपण करत असताना, समाजात वावरत असताना त्या गोष्टींचा आपल्याला कुठेतरी फायदा व्हावा किंवा त्या गोष्टी आचरणात आणाव्या याकरिता आपण जो हा उहापोह केलेला आहे, संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती कमिटी यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. निश्चितच आपण जिथे राहतो, आपण ज्या समाजात वावरतो त्याची आपल्याला संपूर्ण माहिती असणे गरजेचं असतं आणि ते असलंच पाहिजे, तरच आणि तरच आपण आपल्या समाजाचा विकास करू शकतो. याकरिता आपण उचललेलं पाऊल खरं निश्चित स्तुत्य आहे आणि त्याकरिता मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
काही कारणाने ते शक्य झालं नाही. गेल्या वर्षीसुद्धा काही अडचणी होत्या, कारण मी तालुक्याचा अध्यक्ष आहे, खालापूरकर साहेब कार्याध्यक्ष आहेत. आमच्या दोघांच्याही घरात लग्न कार्य असल्यामुळे गेल्या वर्षी आणि सेम फेब्रुवारी महिन्यात जयंती येते, त्यामुळे गेल्या वर्षी ते शक्य झालं नव्हतं. यावर्षीसुद्धा काही अडचणी आल्या, परंतु पुढच्या वर्षी खालापूरला तालुक्याची जयंती म्हणजे ही जी होते ती होईलच, परंतु खालापूरला तालुक्याची जयंती प्रशांतचा खूप आग्रह आहे की आमच्याकडे घ्या म्हणून, तर आपण दरवर्षी वेगवेगळ्या गावामध्ये जयंती साजरी करतो आणि यावर्षी ती खालापूरला व्हावी असा आमचा सगळ्यांचा आग्रह होता. प्रशांतची सुद्धा तशी विनंती होती, परंतु काही अडचणींमुळे ती घेता आली नाही आहे. परंतु पुढच्या वर्षी प्रशांत नक्की आपण खालापूरची तालुक्याची जयंती आहे ती आपण या ठिकाणी आयोजित करू. गावंड साहेब, खरं तर तालुक्यात आमची फार कमी म्हणजे स-, आमचा समाज फार कमी आहे. काही, अ, आठ दहा गावांमध्ये आमच्या समाजाची लोकं राहतात. त्यापैकी साजगाव आणि खालापूर ही दोन मोठी गावं आहेत जिथं आमचा समाज मोठ्या प्रमाणात राहतो आणि, अ, त्या ठिकाणी रोहिदास महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अ, हे खरं तर माझं मावशीचं गाव आहे, सगळे नातेवाईकच आहेत माझे आणि मावशीच्या गावात भाषण करायला मिळणं किंवा उभं राहून बोलायची संधी मिळणं ही सुद्धा मोठी गोष्ट असते. आणि गेली अनेक वर्ष, अ, ही सगळी मंडळी रोहिदास महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. अ, मगाशी तुम्ही सभागृहाचं, अ, मला वाटतं ते, अ, शिवानीताई नगराध्यक्ष असताना दिलं होतं आणि आता रोशनाताई नगराध्यक्ष आहेत. त्यांचा कार्यकाळ आता मला वाटतं दोन वर्ष झाले असतील, अजून तीन वर्ष त्यांच्या हातात आहेत, त्याच नगराध्यक्ष नगराध्यक्ष राहतील असा मला विश्वास आहे. त्यामुळे पुढच्या काळात त्यांच्याच नगराध्यक्षाच्या कारकिर्दीत आमच्या समाजाचं जे समाज मंदिर आहे ते पूर्णत्वास जावं अशी विनंती ताई मी तुम्हाला करतो.
यावेळी नगर अध्यक्षा रोशना मोडवे, उपनगर अध्यक्ष संतोष जंगम, गटनेते किशोर पवार, नगरसेवक राजेश पारठे, अध्यक्ष प्रशांत बोंबे, संदीप गायकवाड यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.